मित्रांनो, कधी कधी असं वाटतं की लहानच व्हावं. कुठली जबाबदारी नाही, कुणाची कटकट नाही, काही नाही. लहानपण झाल्यानंतर खूप मजा येते. चला तर आजची कविता लहान व्हावं. वाटतं पुन्हा पुन्हा लहान व्हावं, वाटतं पुन्हा पुन्हा लहान व्हावं. आईचा पदर धरून तिच्या मागे फिरावं. लहान झाल्यावर खूप येईल मज्जा, लहान झाल्यावर खूप येईल मज्जा. नाही अभ्यास, नाही गुरुजींची सजा. लहान होता घरचे लाड करतील, लहान होता घरचे लाड करतील. खेळण्यासाठी दिवसच कमी पडतील. आजी आजोबा कडेवर घेतील, आजी आजोबा कडेवर घेतील. आजीची गोष्ट ऐकत दिवसही सरतील. नाही मॅड ताईची शिकवणी, नाही हिरुदादाची बोलणी. सोबतीला असतील चिवा आणि काऊ, सोबतीला असतील चिवा आणि काऊ. आई देईल मज डब्यातून खाऊ. म्हणूनच म्हणतो लहान व्हावं, लहान व्हावं. आजोबांच्या खांद्यावरून दुनिया फिरावं, दुनिया फिरावं. धन्यवाद.